राधानगरी तालुक्यातील कुडुत्रे येथील बावशेत नावाच्या शेतात दोन वर्षाच्या मादी जातीच्या गव्याच्या पिलाचा मृतदेह आढळला आहे. उष्माघाताने मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. कुडुत्री गावालगत जंगल असल्याने रात्री अपरात्री गव्यांचा कळप शेतामध्ये प्रवेश करून मोठे नुकसान करत असतात. या कळपातून आलेले हे पिलू मृत झाल्याचे दिसून आले. वनकर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने मृत पिलाला शेतातून बाहेर काढले. या पिलाला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. वन अधिकाऱ्यांनी या पिलाला शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. अहवाल आल्यानंतर नेमका मृत्यू कशाने झाला हे स्पष्ट होईल. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.